बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रत्नागिरी जिल्ह्यातील साखरपामध्ये राहणारा सुपुत्र दुर्गवेड्या अवलियानं 300 किल्ले सफारी, अनेक शिखरं आणि जंगल सफारी सर केली. निखिल जामसंडेकर पेशानं पोस्ट खात्यात मल्टी स्टाफमध्ये काम करतात. इतिहास आणि शिवछत्रपती या विषयामुळे आवडीमुळे सुट्टीच्या दिवसात साखरपामधील युवक आणि मित्रमंडळींना घेऊन गडसंवर्धन इत्यादी कामं करत असतात. 300 किल्ल्यांची सफर यशस्वीपणे त्यांनी पूर्ण केली आहे. वयाच्या 23व्या वर्षी किल्ले भ्रमंती करण्यास प्रारंभ केला. आजच्या दिवशी त्यांनी रत्नागिरीमधील अनेक किल्ले शिखर सर करून यशस्वी सफारी केली. चिखली पोस्ट ऑफिसमध्ये 2015 पासून ते खात्यात रुजू झाले. त्यानंतर त्यांनी या छंदाला प्रारंभ केला. सध्या ते रत्नागिरी मेन ब्रांचमध्ये पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत आहेत. महाराष्ट्रातील कलावंतीण दुर्ग, कळसुबाई, साल्हेर आणि सालोटा यांसारखे आव्हानात्मक असणारे किल्ले देखील निखिलनी पार केले आहेत. अनेक पुस्तकांवरती त्यांचा अभ्यास सुरू आहे. छत्रपतींच्या इतिहासाबद्दल आणि किल्ल्यांबद्दल असणारं आकर्षण, इतिहास विषयाची आवड या छंदाकडे घेऊन गेल्याचं निखिल म्हणतात. त्यांनी BA शाखेमधून पदवीचं शिक्षण पूर्ण केलं. त्यांचे मित्र दुर्गसेवक प्रणव म्हापुसकर, प्रशांत वैद्य, नरेंद्र जाधव, भाई गांधी यांचं त्यांना सहकार्य मिळालंय. संगमेश्वर तालुक्यातील असणारा प्रचितगड, त्याचप्रमाणे मुंगड, विजापुरा यांसारखे धोकादायक असणारे किल्ले देखील त्यांनी पार केलेत. 300 किल्ल्यांवर न थांबता राज्यात जेवढे किल्ले आहेत ते पूर्ण करणार असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.